भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा उभारणीच्या कामाचा शुभारंभ. जवळपास एक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर जेजुरी इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा उभारणीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. गेल्या एक वर्षापूर्वी महामार्ग विस्तार करण्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हलवण्यात आला होता. तेव्हापासून सातत्यानं या पुतळा उभारणीच्या कामासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कृती समिती जेजुरीचे सर्व सदस्य व आंबेडकर अनुयायी यांनी विशेष प्रयत्न करून पूर्णाकृती पुतळ्यासाठी व सुशोभीकरणासाठी हिरवा कंदील दाखवला व परवानगी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचे अंदाजे बजेट जवळपास दोन कोटी रुपये इतकं आहे. या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम चौदा एप्रिल रोजी उपविभागीय अधिकारी वर्षा लांडगे व उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांनी नारळ फोडून उद्घाटन केले. परंतु आज खऱ्या अर्थानं ज्या जागेवर पुतळा उभारायचा आहे त्या ठिकाणचा चौथारा उभारण्याचं काम सुरू केलंय. जेजुरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी चारुदत्त इंगवले यांनी नारळ फोडून पाच टिकाव टाकले व कामाचा शुभारंभ केला. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष गौतम भालेराव, सचिव पंकज दिवाण, खजिनदार भगवान डिकळे, उपाध्यक्ष दादा भालेराव, सदस्य प्रमोद डिकळे, पंढरीनाथ जाधव, दीपक भालेराव, सारंग स्वप्नील भालेराव, प्रशांत नाझरेकर, विजय भालेराव, विशाल डिखळे, ओंकार डिकळे, राजेश भालेराव, राज डिकळे तसेच समस्त डिकळे भालेराव पै पाहुणे असं असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. पुरंदर प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.